नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत देशात घडलेल्या एका धक्कादायक घटनेबद्दल. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई सर यांच्यावर झालेल्या हल्ल्याबद्दल. ही घटना एवढी गंभीर आहे की सर्व देशभर याची चर्चा चालू आहे. मग नेमकं कारण काय होतं, या घटनेचा आरोपी कोण आणि याची काय परिणाम होऊ शकतात, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. 6 ऑक्टोबर 2025 मध्ये दिल्लीतील सर्वोच्च न्यायालयात एक सुनावणी चालू होती. त्या सुनावणी दरम्यान 71 वर्षाचा एक तरुण वकील उठला आणि त्याने सरळ सरन्यायाधीशांच्या वरती बूट टाकण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने सुरक्षा कर्मचाऱ्यांनी तात्काळ ऍक्शन घेऊन तो त्याचा प्रयत्न हाणून पाडला. सरन्यायाधीश गवई यांना कोणतीही इजा झाली नाही, पण क्षणातच कोर्टामध्ये गोंधळ उडाला. या घटनेनंतर वकील राकेश किशोर यांना ताब्यात घेण्यात आलं आणि चौकशी चालू झाली. चौकशीत राकेश किशोर म्हणाले की हा सनातन धर्मावर झालेला अपमान आहे आणि मी ह्याचाच बदला घेण्याचा प्रयत्न करतो. असं सांगितलं जातं की सरन्यायाधीश मागच्या एका सुनावणीमध्ये बोलता बोलता त्यांच्याकडून नकळतपणे दिलेल्या सुनवाईमध्ये सनातन धर्माचा अपमान झालेला आहे. त्यामुळे तो भावनिकदृष्ट्या उफळला आणि त्यानं हे कृत्य करण्याचा प्रयत्न केला. गेल्या काही दिवसांपूर्वी सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल झाली होती. ती याचिका होती खजुराहो मंदिरातील भगवान विष्णूंच्या तुटलेल्या मूर्तीच्या पुनर्स्थापनेबद्दल. जी लोक याचिका घेऊन आलेले त्यांचं एवढंच म्हणणं होतं की भगवान विष्णूंची मूर्ती तुटलेली आहे आणि त्या मूर्तीचं त्यांना पुनर्स्थापना करायची. तेव्हा सरन्यायाधीश असं म्हणाले की तुम्ही जर भगवान विष्णूंचे एवढे मोठे भक्त आहात तर तुम्हीच प्रार्थना करा आणि भगवान विष्णूंना सांगा ह्याच्यावरती काहीतरी उपाय काढायला. त्यांचा बोलण्याचा हेतू जरी वेगळा असला पण गैरसमज पसरत गेला. याचमुळे राकेश किशोर यांनी सरन्यायाधीशांवरती बूट फेकण्याचा प्रयत्न केला. पण लक्षात घ्या मित्रांनो, कोणत्याही परिस्थितीत हे कृत्य अमान्यच आहे. न्यायालयात अशा कृत्यांना शून्य सहनशीलता दाखवली जाते. या घटनेनंतर लगेच बार काउन्सिल ऑफ इंडियाने पाऊल उचलत राकेश किशोर यांचे वकिलित्व रद्द करून टाकले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा या घटनेचा निषेध केलेला आहे. हा हल्ला एका व्यक्तीवर नसून हा न्यायव्यवस्थेवरती आहे. सरन्यायाधीशांवर हल्ला म्हणजे संविधानावर हल्ला असंही अनेक जणांचं म्हणणं आहे. तुम्हाला माहिती आहे का, सरन्यायाधीशांवर हल्ला होणे ही काय पहिली गोष्ट नाही आहे. अशा अनेक घटना इतिहासात नमूद आहेत. मुंबईच्या दिंडोशी न्यायालयात एका आरोपीने न्यायाधीशांवरती सळी फेकून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला होता. अशीच दुसरी घटना म्हणजे भिवंडीमध्ये एका वकिलाने न्यायाधीशांवर चप्पल फेकून निषेध व्यक्त केला होता. या सगळ्या घटनांमुळे आपल्याला एक गोष्ट नक्की कळते की न्यायपालिकेत अजून सुरक्षा कडक करण्याची गरज आहे. थोडं खोलात जाऊन आपण ह्या गोष्टीवरती विचार करूयात की ही फक्त रागाच्या भरात केलेलं कृत्य नाही, तर हे समाजातील मोठ्या समस्या दाखवतं. आज समाजात धर्माखाली आणि भावनांच्या नावाखाली असहिष्णुता वाढत चाललेली. वादग्रस्त विषयांमध्ये न्यायाधीश जेव्हा आपला निर्णय देतात त्यावेळी लोक आपल्या भावनात्मक प्रतिक्रिया सुद्धा देतात. ओव्हरऑल ह्या सगळ्या गोष्टींमुळं घटनेवरती आणि न्यायालयावरती खूप परिणाम होतात. त्यामध्ये न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा धोक्यात येते. कोर्टामध्ये सुरक्षा कडक केले जाण्याची शक्यता आणि वाढू लागते. समाजात न्यायालयाविषयी आदर आणि सन्मान हा कमी होऊ लागतो. या सगळ्या गोष्टीतून आपण थोड्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, त्या म्हणजे आपला कितीही राग असेल, कितीही आपला द्वेष असेल, काहीही आपलं मत असेल तर ते कायद्याच्या चौकटीत राहूनच आपल्याला मांडता आलं पाहिजे. न्यायालयाचा आदर करणे हा न्यायव्यवस्थेचा पाया आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. जर आपण न्यायाधीशांवरचा असा हल्ला सहन केला तर आपली लोकशाही सुद्धा धोक्यात येऊ शकते. तर मित्रांनो, हा झालेला हल्ला एका व्यक्तीवरती नसून हा हल्ला एका संविधानावरती आहे, एका न्यायव्यवस्थेवरती आणि लोकशाहीवरती आहे. आपल्याला असा समाज घडवायचा आहे जिथं मतभेद असतील पण हिंसा नसेल, प्रश्नही विचारले जातील पण सन्मान राखून. मला व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला असेल तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा नक्की भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एखादी माहिती घेऊन.